नोंदीचं नाव आहे चित्ता. इंग्रजीमध्ये पण चिताच म्हणतात. चिता हा एक मांसाहारी वन्य प्राणी आहे. फेलिडी कुलातील या प्राण्याचे शास्त्रीय नाव ॲसिनोनिक्स ज्युबेटस आहे. आफ्रिका खंडात तो आढळतो. दाट वनांपेक्षा सपाट मैदानी गवताळ प्रदेश त्याला जास्त आवडतो. भारतात वायव्य दिशेला असलेल्या खिंडीमधून तो भारतात आला आणि उत्तर व मध्य भारतातील सपाट प्रदेश आणि पायथ्यांच्या टेकड्यात तो स्थायिक झाला. तेथून तो दक्षिणेत कर्नाटकापर्यंत पसरला. मात्र सद्यस्थितीत चित्ता भारतातून नामशेष झालेला आहे. चिता सडपातळ व चपळ असतो. डोक्यापासून शेपटीच्या टोकापर्यंत चित्याची लांबी दोन ते दोन पॉईंट पाच मीटर असते. त्यात शून्य पॉईंट सहा ते शून्य पॉईंट पंच्याहत्तर मीटर लांबीचे शेपूट समाविष्ट असते. वेगाने पळताना क्षणात दिशा बदलण्यासाठी त्याला शेपटीचा उपयोग होतो. खांद्यापाशी त्याची उंची सदुसष्ट ते चौऱ्याण्णव सेंटीमीटर भरते. छाती रुंद तर कंबर बारीक असते. प्रौढ चित्याचे वजन पस्तीस ते पासष्ट किलोग्रॅम इतके भरते. डोके लहान व वाटोळे असून कानही लहानच असतात. डोळ्यांच्या बाहुल्या वर्तुळाकार असतात. नाकाच्या दोन्ही बाजूंना डोळ्यांपासून ओठाच्या कोपऱ्यापर्यंत गेलेले दोन काळे पट्टे असतात. या पट्ट्यांना त्यांचे अश्रुमार्ग म्हणतात. त्वचा खडबडीत व रंगाने पिवळी असते. अंगावर वर्तुळाकार आणि आकाराने लहान असे भरीव काळे ठिपके असतात. पोटाकडील भाग फिकट असतो. पाय लांब असतात. पायांच्या नख्या अंशतः प्रतिकर्षी असल्याने बोथट असतात. नख्या काहीशा वाकड्या असतात, परंतु भक्ष्याचा पाठलाग करताना आपली दिशा बदलण्यासाठी या उघड्या नख्यांचा चित्याला अतिशय उपयोग होतो. चित्याचे मुख्य भक्ष्य म्हणजे लहान हरणे, पक्षी, ससे किंवा इतर सस्तन प्राणी यांचीही तो शिकार करतो. प्रामुख्याने दिवसा उजेडीच, पण गरजेनुसार चांदण्या रात्रीही चिता शिकार करतो. शिकार करताना प्रथम चिता दबकत दबकत गवताच्या व झुडुपांच्या आडोशाने भक्ष्याच्या जवळ जातो आणि भक्ष्य टप्प्यात आले म्हणजे त्याचा पाठलाग सुरू करतो. भक्ष्याचा पाठलाग करताना त्याचा वेग ताशी ऐंशी ते एकशे दहा किलोमीटर असतो. मात्र दीर्घकाळ त्याला या वेगाने पळता येत नाही. या वेगाने तो सुमारे तीनशे पन्नास मीटर एवढेच अंतर धावू शकतो. या धावेत भक्ष्य हाती लागले नाही तर तो त्याचा नाद सोडून देतो. चिता हा सर्वाधिक वेगाने धावणारा सस्तन प्राणी आहे.
चित्यामध्ये नर मादीपेक्षा मोठा असतो. नर व मादी समागमासाठी एकत्र येतात. गर्भावधी काल चौऱ्याऐंशी ते नव्वद दिवसांचा असतो. मादी एकावेळी दोन ते चार पिले जन्मास देते. स्वतंत्रपणे राहण्यास सक्षम होईपर्यंत पिले आईबरोबर राहतात. चित्याचे आयुर्मान दहा ते बारा वर्षे असते, मात्र सुरक्षित अवस्थेत तो सुमारे वीस वर्षे जगू शकतो. चिता व बिबट्या यांच्यामध्ये पुष्कळदा गल्लत केली जाते, परंतु त्या दोघांमध्ये ठळक फरक आहे. चिता बिबट्यापेक्षा सडपातळ असतो. चित्याच्या अंगावर भरीव आणि छोटे काळे ठिपके असतात. बिबट्यांचे ठिपके पुंचक्या पुंचक्यात असून ते पोकळ असतात. चिता बहुधा दिवसा शिकार करतो, बिबट्या रात्री शिकार करतो. चिता झाडावर चढत नाही, बिबट्या आपली शिकार सुद्धा झाडावर घेऊन जाऊ शकतो. चित्याला आपल्या नख्या पंजात ओढून घेता येत नसल्यामुळे त्या बोटत असतात, तर बिबट्याच्या नख्या तीक्ष्ण व बाकदार असतात. चित्याचे कातडे हौशी लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय होते, त्यामुळेच त्यांची फार मोठ्या प्रमाणावर तारतम्यहीन शिकार झाली. भारतात चित्ता एकोणीसशे चाळीस सालापासून नामशेष झाल्याचे दिसून आले आहे. भारतात पुन्हा एकदा चिता आयात करून व त्याला संरक्षण देऊन त्यांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत.